नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शनबाबत मोठी अपडेट पाहणार आहोत. मंत्रालयाने जाहीर केली सूचना, मिळणार दोन प्रकारे फायदा. तर या तीन श्रेणीच्या पेन्शनर्सना होणार फायदा. याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत मोठी अपडेट. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. यासंबंधीची सूचनाही अर्थ मंत्रालयाने प्रसिद्ध केली आहे. चला तर पाहू या नवीन अपडेटविषयी. नवीन पेन्शन नियम. अर्थ मंत्रालयाने जाहीर केले आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्या आणि किमान दहा वर्षे सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन स्कीम अंतर्गत अतिरिक्त पेन्शन लाभ मिळू शकतात. हे फायदे त्यांना आधीच मिळत असलेल्या लाभाव्यतिरिक्त असणार आहे. नवीन नियम काय आहे? या नवीन सुविधेचा पेन्शनधारकांना दोन प्रकारे फायदा मिळणार आहे. नंबर एक, शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या एक दशांश रक्कम मिळेल. सहा महिन्यांच्या सेवेच्या आधारावर मोजली जाईल. तसेच मासिक पेन्शनमध्ये टॉपअप रक्कम देखील जोडली जाईल. हे टॉपअप पारंपरिक पेन्शन आणि महागाई भत्ता आणि एन पी एसमधून मिळणारे वार्षिक पेन्शन एकत्रित करून मिळालेल्या रकमेतील फरकाइतकी असणार आहे. दुसरा लाभ म्हणजे पात्र पेन्शनधारकांना थकबाकी असलेल्या पेन्शनवर व्याज देखील मिळणार आहे. लाभ कोणाला मिळेल? Pension Fund Regulatory and Development Authority दोन हजार पंचवीस अंतर्गत अधिसूचित केल्यानुसार कर्मचाऱ्यांच्या तीन श्रेणींचा समावेश असेल. पहिल्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सेवेत असलेले आणि एन पी एस अंतर्गत येणारे कर्मचारी समाविष्ट आहेत. दुसऱ्या श्रेणीमध्ये एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर सरकारी सेवेत नियुक्त होणारे नवीन कर्मचारी समाविष्ट आहेत. तिसऱ्या श्रेणीमध्ये एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेले, स्वेच्छानिवृत्ती घेतलेले किंवा अंतर्गत सेवा समाप्त केलेले कर्मचारी समाविष्ट असणार आहेत. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.